पुणे लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आघाडीचे उमेदवार मोहन जोशी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी झालेल्या सभेत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रिया सुळे, पार्थ पवार, विश्वजित कदम, हर्षवर्धन पाटील, रमेश बागवे, दिलीप वळसे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
लोकसभा जी ही ऐतिहासिक निवडणूक आहे, या देशातील लोकशाही वाचवेल की नाही अशा प्रकारची शंका देशातील जनतेमध्ये आहे. पुणे शहर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, Gavai गट, कवाडे गट, खोब्रागडे गट, शेकाप आणि महाआघाडीचा संयुक्त उमेदवार म्हणून मी आज या ठिकाणी नामनिर्देश पत्र दाखल केलेलं आहे. माझी बांधिलकी ही पुण्याची आहे. पुणे शहराचा विकास करण्यासाठी यापूर्वी काँग्रेसचे जेवढे जेवढे खासदार या पुण्यनगरीत निवडून गेले होते, राज्यामधलं काँग्रेस आघाडीचं सरकार आणि केंद्रामधलं यू पी ए सरकार यांनी ज्या पद्धतीने पुण्याचा विकास केला होता, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये पुणेकर जनतेने भारतीय जनता पार्टीने सांगितलं होतं की आम्हाला शतप्रतिशत द्या, त्यांना पुणेकर जनतेने भरभरून दिलं. खासदार दिले, आमदार दिले, महानगरपालिका दिली, पालकमंत्री दिले, केंद्रीय मंत्री दिले, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये पुणे शहराच्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीने काहीही योगदान केलेलं नाही आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणचा विद्यमान खासदार बदलावा लागला. आणि ज्यांना उमेदवारी दिली ते पालकमंत्री गिरीश बापट यांनी गेल्या पाच वर्षामध्ये पालकमंत्री म्हणून काम करताना पुणेकरांची जी फसवणूक केली आहे, पुणेकरांची जी निराशा केलेली आहे, त्या पालकमंत्र्यांना आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गिरीश बापट यांना रिटायरमेंट करण्याचा निर्णय तेवीस एप्रिल रोजी पुणे शहरातील मतदार घेतील. आणि मला मी सर्वसामान्य कार्यकर्ता जो चाळीस वर्ष काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ राहिलेला, सातत्याने क्रियाशील राहिलेला, म्हणजे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्या चाळीस वर्षात लोक पदं असली की प्रवाहामध्ये असतात, पण मी पद असो नसो पण गेली चाळीस वर्ष प्रवाहाच्या बाहेर एक दिवस सुद्धा न राहिलेला मी कार्यकर्ता आहे. पुणेकर जनता यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे, खरा पुणेकर, पक्का पुणेकर, लोकसभेमध्ये पुणेकर मला मतदार भरभरून मतं देतील आणि मी विजय होईल.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि छप्पन्न सहकारी पक्षाच्या वतीनं आज मोहन जोशी यांचा नामनिर्देशन पत्र आम्ही दाखल केलेलं आहे, अर्ज भरलेला आहे. आणि आता ही निवडणूक ताकदीनं आम्ही सगळे सहकारी पक्ष लढणार आहोत आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याचा मी निर्धार केलेला आहे. ही निवडणूक ही आम्ही मुद्द्यावर नेणार आहे, विषयांच्यावर नेणार आहे, प्रश्नांच्यावर नेणार आहे. पण दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाकडून व्यक्ती विशेष असं राजकारण, व्यक्तिकेंद्रित राजकारण केले जाते. ज्या प्रकारे प्रधानमंत्र्यांना व्यक्तिगत टीका आज केल्याशिवाय त्यांना आपलं भाषण करता आलं नाही, याचा अर्थ असा आहे की आता आणि जो प्रतिसाद त्यांना पहिल्या सभेत मिळाला त्यामुळे आता मोदी लाट संपूर्णपणे ओसरलेली आहे. कारण लोकांनी मोदींनी दिलेली आश्वासनं किती पूर्ण झालेली आहेत याचं आकलन केलेलं आहे. आणि ही निवडणूक भारतीय जनता पक्षाला लोक प्रश्न विचारणार आहेत की तुम्ही आम्हाला काय सांगितलं होतं, तुम्ही काय काय पूर्ण केलेलं आहे. आणि आमचा जो काल जाहीरनामा प्रकाशित झालेला आहे, मला वाटतं तो ऐतिहासिक आणि क्रांतिकारक जाहीरनामा आहे. विशेषतः त्यामध्ये जी मिनिमम इन्कम गॅरंटी किंवा न्याय या घोषणेची अंमलबजावणी करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे, ती खरोखरीच आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक कामगिरी आहे. आणि मला वाटतं त्या आर्थिक विषयांच्या वर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे रोजगाराचे प्रश्न असतील, नोटबंदी आणि जी एस टीमुळं जो अत्याचार झाला असेल व्यापारी वर्गावर किंवा उद्योग, छोट्या उद्योगपतींच्यावर, हे सगळे प्रश्न आणि त्याचबरोबर राफेलसारखा महाघोटाळा, मदर ऑफ ऑल स्कॅम्स, यावर ही निवडणूक आम्ही केंद्रित करणार आहोत, विषयावर, इश्यूजवर, मुद्द्यांच्यावर.
बाबा, काल ज्या पद्धतीनं अजित पवारांनी मावळ गोळीबाराबद्दल जे आरोप त्यांच्यावर होत आहेत, त्यांनी सांगितले की मी आदेश दिले नव्हते, पण तुम्ही तेव्हा सी एम होता, त्यांच्यावर आरोप होत आहेत. त्यांनी सांगितले जर सिद्ध झाले तर मी राजकारणातून बाहेर पडेल.
असं आहे की आदेश कधीही राजकीय स्तरावर दिले जात नाही. तिथली स्थानिक परिस्थिती पाहून तिथला जो मुख्य अधिकारी असतो, एस पी असेल किंवा कोण असेल, ते ती परिस्थिती पाहून त्यामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता आहे का हे घेऊन त्यांनी तो निर्णय घ्यायचा असतो. आता तो योग्य निर्णय घेतला का नाही त्याबद्दल चौकशी झालेली आहे आणि सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे कुठल्या तरी राजकीय व्यक्तीला दोषी धरायचं, मग उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री, मग पंतप्रधान का नाही, मग आणखी का नाही, गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री का नाही, असं नाही आहे. ही जबाबदारी पण वाटलेली असते. मला वाटतं हा आरोप करण्याकरता आरोप फक्त केलेला आहे.
जलसंपदाच्या फायली सुद्धा तर वर काढतायत, आज चंद्रकांत पाटील म्हणत होते का?
तर त्यांनी ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये फक्त दहशत आणि दुसऱ्या बाजूला आमिष साम दाम दंडभेद ह्याच्यावर त्यांची निवडणूक चाललेली आहे. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांनी किंवा संघाच्या विचारच्या माणसांनी हा भारतीय जनता पक्ष शून्यातून सत्तेपर्यंत नेला, त्यातला त्यांना एकही माणूस लोकसभा लढवण्याचा लायक वाटला नाही. ते सगळे माणसं आयात करतायत. आज आम आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादीकडून सगळे आयात करून माणसं उभी करतायत. आता तो त्यांनी त्यांचा निर्णय त्यांनी घ्यावा निर्णय, पण महाराष्ट्रातली जनता त्यांच्या प्रत्येक निर्णयाकडे अगदी काळजीपूर्वक पाहते.
Thank you.